आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नागपूरला करोडो रुपयांची नोकरी लावून देतो असं म्हणत अकोला आणि परिसरातील जवळपास पंचवीस मुला-मुलींना लाखो रुपयांचा गंडा घालण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. या गंडा घालणाऱ्यानं इतक्या चालाखीनं फसवणूक केली की कोणाला साधी शंका देखील आली नाही. पण जेव्हा आठ महिने उलटले तरी नोकरी लागली नाही म्हणून पाठपुरावा केला तर हा धक्कादायक प्रकार समोर आला. नेमकं काय घडलं पाहूयात. अकोला आणि परिसरातील अनेकांना वेस्टर्न कोलफिल्ड लिमिटेड म्हणजेच डब्ल्यू सी एल मध्ये नोकरी लावून देतो म्हणून प्रत्येकी दहा लाख रुपयांची फसवणूक करण्यात आल्याची घटना घडली. या नोकरीसाठी प्रत्येकी वीस लाखांमध्ये व्यवहार ठरवण्यात आला होता. त्यातील प्रत्येकाकडून दहा दहा लाख रुपये वसूल करण्यात आले. यासाठी नागपुरातील वासुदेव हालमारे आणि अकोल्यातील दलाल आशुतोष चंगोईवाला यांच्या माध्यमातून बेरोजगार तरुणांकडून हे पैसे घेतले गेले. विशेष म्हणजे नागपुरात नेत या विद्यार्थ्यांना डमी अधिकाऱ्यांची भेटही घालून दिली, ज्यामुळे कुठलीही शंका येऊ नये. पण आठ महिने होऊनही नोकरी न मिळाल्यानंतर पैसे परत मागणाऱ्या लोकांना यातील मध्यस्थी दलाल आशुतोष चंगोईवाला हा शिंदे गटाचे उपनेते आणि माजी आमदार गोपीकिशन बजोरिया यांच्या नावानं धमक्या देत असल्याचा आरोप या तरुणांसह कुटुंबियांनी केलाय. तर बजोरिया यांनी सर्व आरोप फेटाळत चंगोईवाला पाच वर्षांपासून आपल्या संपर्कात नसल्याचं म्हटलंय.
चंगोईवाला सोबत संपर्क साधला होता, पण तो काही म्हणत नाही आहे. बस पैशाची टाळाटाळ करत आहे आणि सरळ सांगत आहे, जो होता वो कर लो तुम. तो बाजोरिया सरची धवस देत होता नेहमी, मेरे नजदीक आमदार बाजोरिया है जी, वो सब संभालते बोले.
आणि सगळे मिळून पैसे घेतलेले आहे त्यांनी. पण सगळेजण कसं आहे, एकदम कसं आहे, अं, पैसे मागून नाही राहिले, कारण की त्यांना असं दबाव टाकला सगळ्यावर की सगळ्यावर प्रेशर टाकला आहे. कोणीच त्याला जे म्हणून नाही राहिलं. फक्त चार पाच जण आम्हीच आहो की त्याला फक्त म्हणून राहिले बा पैसे द्या, पैसे द्या, पैसे.
काय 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 प्रेशर टाक काय प्रेशर?
प्रेशर म्हणजे ते म्हणत होते की बा माझ्या मग बरीचशी म्हणजे नेते मंडळी चांगली आहे, त्याच्यामुळे मला कोणाची भीती नाही आहे. तुम्हाला तुमच्याकडून जे करणं आहे ते करून घ्या. आता आम्ही बरंचसं एक तर आम्ही गरीब माणसं, आमच्याकडून काही होत नाही, आम्ही ठीक आहे हात हात टेकले आम्ही, कारण की कसं त्याचं वर्चस्व चांगलं आहे आणि एकदम तो बोलायला हुशार आहे, त्याच्यामुळे आम्ही काहीच नाही करू शकत.
या संपूर्ण प्रकरणात अकोल्यातील सिव्हिल लाईन्स पोलिसांत चार लोकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपूरचा वासुदेव हालमारे आणि अकोल्याचा आशुतोष संगोईवाला या त्यांचा समावेश आहे.
सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला अ, दिनांक अठ्ठावीस तीन पंचवीस रोजी एफ I R number एकशे पाच ऑब्लिक पंचवीसला एक अ, फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. घटना अठरा आठ बावीस ते आठ दहा तेवीस दरम्यानची आहे आणि दाखल अठ्ठावीस तीन पंचवीसला आहे. यामध्ये आरोपी आहे, अ, याचे फिर्यादी मयूर स्वप्नील बाचलवार, अ, शिक्षण आहे, त्याला आरोपी खुशबू आशुतोष चोईंगवाला, आशुतोष चोईंगवाला आणि गीता आशुतोष अशी आणि तसेच वासुदेव इस्तारी राहणार नागपूर असे चार आरोपी यांनी अ, फिर्यादीला नागपूर येथील डब्ल्यू सी एल ह्या कंपनीमध्ये लिपिक पदावर अ, लावून देण्याचे प्रतिनिधित्व केले आणि त्यासाठी एकूण वीस लाख रुपये खर्च येईल. त्यासाठी फिर्यादीला ॲडव्हान्स आठ लाख रुपये लागतील. फिर्यादीने ते चेकद्वारे आरोपितांना दिले आहे आणि बाकीचे पैसे पगारातून कापण्याबाबत अशा आशयाची एक आणि त्याची फसवणूक केली अशा आशयाची फिर्याद होती. ती को आमच्याकडे सदरील गुन्हा हा कोर्टाद्वारे एम केस आलेला आहे, तो इकडे दाखल करून घेतला आहे आणि सध्या त्याच्यावर तपास सुरू आहे.
दरम्यान डब्ल्यू सी एलमध्ये नोकरीच्या नावाखाली फसवणूक करणारं एक मोठं रॅकेटच राज्यभरात कार्यरत आहे, अशी शक्यता या माध्यमातून व्यक्त केली जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.